नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या पंकजा मुंडे यांना पराभूत करून नुकतेच खासदार झालेले बजरंग सोनावणे यांना एका मतदाराने फोन केला आणि तो मुस्लिम मतदार असल्याचं त्याच्यावरनं दिसून येतं आणि त्याचा ऑडिओ जो आहे तो गेले दोन दिवस चांगला व्हायरल होतोय.
बोलिए ना.
आ, साहब ये जो प्रकरण हुआ अपना विशालगढ़ पे का,
काय काय?
विशालगढ़ पे का जो प्रकरण होगा मस्जिद का, इस पे आपकी प्रतिक्रिया नहीं है साहब कुछ?
हाँ, नहीं आई क्या?
हाँ साहब,
बरोबर,
हमने सेकुलरिज्म बोल के आपको वोट किया साहब. हाँ, इस पे आप नहीं ना साहब, तो आप कोई प्रतिक्रिया होना ना साहब इस पे.
ठीक है ठीक है, अच्छा किया ना भाई. मेरे हर.
त्या मतदाराने बजरंग सोनावणे यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना विशाळगडावर जो काही हिंसाचार झाला त्या संदर्भात तुम्ही प्रतिक्रिया का दिली नाही, तुमची प्रतिक्रिया आलेली नाही, अशा पद्धतीचा एक जाब विचारला. म्हणजे खरं तर मतदारांनी आपल्या विभागातले जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात आपापल्या लोकप्रतिनिधींना फोन करायला काहीच हरकत नसते. अनेक असे फोन येत असतात, त्याच्यामध्ये आपल्या इकडे गटारं तुंबलेली आहेत, रस्ते खराब आहेत, अशी अनेक मागण्या ज्या आहेत त्या लोक करत असतात आणि त्या संदर्भात लक्ष घालण्यास सांगत असतात. पण ही जी मागणी आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे. ही सदर व्यक्ती जी आहे ती बीड जिल्ह्यामधलीच आहे, पण विशाळगडामध्ये जो विशाळगडाच्या पायथ्याशी असलेले गजापूर हे जे गाव आहे त्या ठिकाणी जो हिंसाचार झाला, तिकडचे जे मुस्लिम वस्तीवर आक्रमण केलं काही लोकांनी आणि तोडफोड केली, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तर याच संदर्भामध्ये बजरंग सोनावणेंची काय भूमिका आहे, ते याबद्दल काही बोललेले का नाहीत, अशा पद्धतीचा प्रश्न त्या व्यक्तीने विचारला आणि त्यावर बजरंग सोनावणेंनी उत्तर दिलं की मी या संदर्भात जे प्रतिक्रिया देईनच, पण अर्थात तुम्ही विशाळगडचे आहात का, तर ती व्यक्ती म्हणाली नाही, मी बीडचाच आहे. तर म्हणाले बीडचा आहे तर बीडच्या प्रश्नांवर तर मी बोलतोच आणि बोलणारच, त्यासाठी मी तुमच्या सोबत आहे, पण तिकडच्या बाबतीत मी काय देशामध्ये जिथे काही घडेल त्या प्रत्येकाच्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी काही मी बांधील नाही, दिलीच पाहिजे प्रतिक्रिया असं नाही. पण ती व्यक्ती म्हणाली की मी तुम्हाला किंवा आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे त्यासाठी, आम्ही खास तुम्हाला मतदान केलेलं आहे. म्हणजे त्या व्यक्तीच्या बोलण्यातून दिसत होतं की ती मुस्लिम व्यक्ती आहे आणि आम्ही तुम्हाला मतदान केले आणि त्याचा अर्थच हा आहे की तुम्ही आमचे जे काही प्रश्न असतील, म्हणजे मुस्लिमांचे प्रश्न असतील, मुद्दे असतील, त्या प्रत्येक मुद्द्यावर तुमची प्रतिक्रिया आली पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आणि ती आली पाहिजे म्हणजे काय, नुसतीच प्रतिक्रिया द्यायची नाहीये, तर आमच्या बाजूनेच प्रतिक्रिया यावी अशीच त्याची अपेक्षा असणार की विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावामध्ये जो हिंसाचार झाला त्याबद्दल तुम्ही ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर जोरदार प्रहार करा, त्यांच्यावर टीका करा आणि आमच्या मशिदीचं नुकसान झालं किंवा आमच्या तिकडे दर्ग्याचं नुकसान झालं किंवा मुस्लिमांचं नुकसान झालं याविषयी आग्रहाने बोला, असा त्याचा अर्थ आहे. आता तो फोन नेमका कोणी केला त्या संदर्भात शोध घेत असतील किंवा घेतलाही जाणार नाही कदाचित, पण मुद्दा महत्वाचा हा आहे, जे बजरंग सोनावणे बोलले ते बरोबर आहे की मी बीड जिल्ह्याचा आहे, इकडचे जे काही समस्या असतील, प्रश्न असतील त्याविषयी मी बोलणार आणि त्यासाठी मी सगळ्या मतदारांच्या सोबत आहे. पण प्रत्येक विषयावर मी बोललंच पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय घडेल त्याविषयी बोललं पाहिजे असं काय बांधील नाहीये मी त्याला, की ते माझ्यावर बंधनकारक नाहीये. पण ती व्यक्ती जी म्हणते त्याचा अर्थ हा आहे की तुम्ही मुस्लिमांबद्दल बोललं पाहिजे. आणि स्वतः बजरंग सोनावणे यांनी हे मान्य सुद्धा केलेलं होतं निवडणूक झाल्यानंतर विजय मिळवल्यावर की आपला विजय जो आहे तो मुस्लिमांनी दिलेल्या मतदानामुळे शक्य झालेला आहे. आणि हे केवळ एकच उदाहरण नाही, महाराष्ट्रामध्ये असे अनेक खासदार जे आहेत ते केवळ याच कारणामुळे विजयी झाले की त्यांना मुस्लिम मतदारांनी एक गट्टा मतदान केलं आणि सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार होते आणि त्या एक गट्टा मतदानामुळे मोठा फरक पडला आणि महायुतीचे उमेदवार जे आहेत ते पराभूत झाले. धक्कादायक असे पराभव तिथे स्वीकारावे लागले. आणि हे एक गट्टा मतदान का झालं तर यापूर्वी म्हणजे निवडणुकीच्या आधी जो प्रचार झाला लोकसभा निवडणुकीच्या आधी, त्याच्यामध्ये फतवे काढण्यात आले की मुस्लिमांनी मतदान कोणाला करायचे तर महाविकास आघाडीच्या लोकांना करायचे. अगदी उमेदवारांची नावं सुद्धा सांगून या या उमेदवारांना तुम्ही मतदान करायचे, बाकी कोणालाही करायचं नाही. भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या तर नाहीच करायचे, पण महाविकास आघाडीच्या कोणाला मतदान करायचे हे सांगितलं गेलं, यादी वाचून दाखवण्यात आली, त्याचे व्हिडिओ तेव्हा व्हायरल होत होते. आणि केवळ तेवढंच नाही तर महाविकास आघाडीने जे नरेटिव्ह खोटं पसरवलं की बघा देशभरामध्ये संविधान बदललं जाणार आहे, संविधान बदलण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे सरकार चारशे पारचा जो नारा देतंय त्याच्यामागचं कारणच ते आहे की चारशे पार झाल्यावर त्यांच्याकडे प्रचंड बहुमत येईल आणि ते संविधान बदलतील, आरक्षण नाहीसं करतील आणि तुम्ही सगळे जे आहेत ते अन्यायग्रस्त व्हाल.
तुम्हाला कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही, असा त्याचा अर्थ आहे. मी संविधान बदललं जाणार आहे हे खोटं नरेटिव्ह पसरवण्यात आलं. आणि ते प्रामुख्याने कोणासाठी होतं तर मुस्लिम मतदार, दलित मतदार यांना कुठेतरी घाबरवण्यासाठी की बघा हे चारशे पारचा नारा देत आहेत, म्हणजे आता हे बहुमत जर त्यांना मिळालं, चारशे पार जर ते गेले तर काय खरं नाही संविधानाचं, संविधान बदलणारच. आणि संविधान बदललं की मग तुमचं काही खरं नाही, तुम्ही कुठल्या कुठे दूर फेकले जाल, तुम्हाला काही मिळणार नाही. ही जी भीती निर्माण करण्यात आली त्यातून एक गट्टा मतदान झालं. आणि शिवाय यांनाही अपेक्षितही होतं की तुम्ही मतदान करा आम्हाला. सगळीकडे हाच प्रचार करण्यात आला की मुस्लिमांनी मतदान कोणाला करायचंय तर महाविकास आघाडीला करायचंय, हे सातत्याने सांगितलं गेलं. आणि त्यातून मग आपल्यालाही दिसून येतं. आणि मध्यंतरीच एक लोकसत्तामध्ये एक बातमी आली होती की विधान परिषदेमधलं मुस्लिमांचं प्रतिनिधित्व जे आहे ते संपुष्टात आलेलं आहे. मी किती विचित्र बातमी आहे बघा. मी असंही कुठे संविधानात लिहिलेलं नाही की विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये किंवा लोकसभा राज्यसभेमध्ये कुठल्या तरी धर्माचं अमुक एवढं प्रतिनिधित्व असलं पाहिजे, असं कोणी लिहिलेलं नाही. पण बातमी तशा पद्धतीने देण्यात आली, कारण आता यापुढे विधान परिषदेमध्ये निदान ही पुढची टर्म तरी कोणी मुस्लिम तिथे आमदार असणार नाही विधान परिषदेत. आतापर्यंत मुस्लिम आमदार तिथे असायचेच, काही ना काही प्रतिनिधित्व असायचं, पण आता तिथे अजिबात असणार नाही असा त्याचा अर्थ. आणि त्यानंतर मग मुस्लिमांचे नेते हुसेन दलवाई जे आहेत ते तात्काळ काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटायला गेले की आता विधानसभेमध्ये आम्हाला उमेदवाऱ्या मिळाल्या पाहिजेत ठराविक प्रमाणात, चांगल्या प्रमाणात, कारण का आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, आम्ही तुम्हाला मतं देतोय, म्हणून आम्हाला विधानसभेत उमेदवाऱ्या मिळाल्या पाहिजेत. जवळपास बत्तीस जागा त्यांनी मागितल्या, एवढ्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. हे सगळे जे मुस्लिम नेते आहेत हे फक्त मुस्लिम नेतेच आहेत, ते मुस्लिमांपुरतेच फक्त बोलतात. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये कधी तुम्ही बघा ते प्रश्न मांडतील तेव्हा मुस्लिमांवर काही अन्याय होतोय त्यावेळेलाच ते जोरजोरात बोलताना आपल्याला दिसतील, आकांडतांडव करताना दिसतील. बाकी ते ज्या विभागातले उमेदवार आहेत किंवा खासदार आहेत, आमदार आहेत, त्या ठिकाणच्या प्रश्नांबद्दल पोटतिडकीने बोलताना कधी दिसणार नाहीत. मुस्लिम काहीतरी मुद्दा आला, कुठे सरकारने काही निर्णय घेतला, एका ठिकाणी काही अपघात घडला, एखाद्या ठिकाणी काही दुर्घटना घडली की ती त्यात मुस्लिम मुस्लिमांचा संबंध असला की विक्टीम कार्ड खेळण्याच्या उद्देशाने हे नेते सतत पुढे असतात.
अबू आझमी असतील किंवा एम I एमचे जलील असतील, हे सगळे नेते कायम या मुद्द्यांवर अगदी ठाम असतात. तशा पद्धतीने हुसेन दलवाई यांनी मागणी केली. मग याच्या मागचं कारण काय की आत्ता आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे लोकसभा निवडणुकीत, एक गट्टा मतदान केलं, तुम्हाला जिंकून आणलं, ते उगाच दिलेलं नाही तुम्हाला जिंकून, तुम्ही आम्हाला आता त्याची परतफेड करा, आम्हाला उमेदवाऱ्या द्या, आम्हाला जागा द्या, जे काही तुम्ही लांगुल चालन करता आमचं ते लांगुल चालन करा आता आमचं, अधिकृतरित्या लांगुल चालन केलं पाहिजे, कारण आम्ही तुम्हाला मतं दिलेली आहेत. त्यामुळे बजरंग सोनावणे यांना आलेला जो फोन आहे तो साधा सुद्धा फोन नाही, तो एका सर्वसामान्य मतदाराचा फोन आहेच, पण त्याच्यामध्ये जी मागणी आहे ती गंभीर स्वरूपाची आहे की तुम्ही बोललात कसं नाही विशाळगडच्या मुद्द्यावर, मी नुसतं बोलायचं नाहीये, तर आमच्या बाजूने बोला, आमच्यावर कसा अन्याय झाला हे सांगा लोकांना, आमच्या मशिदीवर किंवा आमच्या मुस्लिमांच्या घरांवर कसे हल्ले झाले हे सांगायचंय तुम्हाला. हे तो मतदार सांगण्याचा प्रयत्न करतोय बजरंग सोनावणेंना. अर्थात बजरंग सोनावणेंनी ते झिडकारलं, पण हीच गोष्ट आता महाविकास आघाडीच्या मानगुटीवर बसणार आहे. म्हणजे संविधान बद-, बदलणार हे जे ते सांगत होते सतत लोकांना प्रचारादरम्यान, त्याचा निश्चितपणे फटका भारतीय जनता पार्टी महायुतीला बसला. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये प्रचंड आनंद आहे आज की बघा कसं नरेटिव्ह पसरवलं, कसं मुस्लिमांनी आम्हाला मतदान केलं आणि त्याचा कसा आम्हाला फायदा झाला. पण हे केवळ इथपर्यंत थांबणार नाही. नुकसान भारतीय जनता पार्टीचं झालं, महायुतीचं झालं, पण आता खऱ्या अर्थाने कसोटी आहे ती महाविकास आघाडीची, की या संदर्भात भरपाई कशी करायची आता, म्हणजे उमेदवाऱ्या द्यावा लागणार. जसं लोकसभेमध्ये उमेदवाऱ्या दिल्या गेल्या नाहीत मुस्लिमांना, काँग्रेसने दिल्या नाहीत, महाविकास आघाडीने दिल्या नाहीत, तेव्हा जाब विचारण्यात आला. नसीम खान आपल्याला आठवत असेल, उत्तर मध्य मुंबईमध्ये नाराज झाले होते, तशा पद्धतीने नाराजी झाली होती. आता ती नाराजी चालणार नाही. आता आपल्याला विधानसभेत जर महाराष्ट्रामध्ये सरकार आणायचे महाविकास आघाडीचं, तर मुस्लिमांची मतं आपल्याला महत्वाची आहेत, मग ती पकडून ठेवण्यासाठी आता उमेदवाऱ्या द्या, ज्या काही त्यांच्या मागण्या असतील त्या पूर्ण करा, त्या योग्य असतील अयोग्य असतील पूर्ण कराव्या लागणार. जर पूर्ण केल्या गेल्या नाहीत तर मात्र ते मतदान करतील का, आणि त्यांनी केलं नाही तर काय फटका होईल बसेल आपल्याला, मग महायुतीला फायदा होईल का, हे सगळे प्रश्न त्याच्यात निर्माण होणार आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं नुकसान झालं, महायुतीचं नुकसान झालं हे खरंच आहे.
पण आता महाविकास आघाडीच्या मानगुटीवर हे सगळं बसणार आहे. आता मात्र संविधान बदलाचे संविधान बदलाचे जे काही नरेटिव्ह पसरवण्यात आलं त्याचे दुष्परिणाम भाजपाने भोगले, महायुतीने भोगले. आता ते भोगण्याची वेळ महाविकास आघाडीवर येणार आहे येत्या काळामध्ये. आणि त्यासाठी हव्या त्या मागण्या त्यांना पूर्ण करायच्यात मुस्लिमांच्या, कारण त्यांनी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मतदान केलेलं आहे. जे आपण पाहिले, इंडिया आघाडीने सुद्धा आश्वासन दिलं होतं काँग्रेसने विशेषतः की आम्ही तुमच्या खात्यामध्ये आठ हजार पाचशे दर महिना टाकू, खटाखट खटाखट. सगळ्यांचे फॉर्म काँग्रेसने भरून घेतले, फॉर्म भरले म्हणजे त्यांनी मतदान केलं. आणि जेव्हा निवडणुकीचे निकाल आले तेव्हा सगळ्या मतदारांनी रांगा लावल्या काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर की आता द्या आठ हजार पाचशे, आम्ही मतदान केलं. पण त्यांना कुठे माहिती होतं निवडून आल्यावर आम्ही देणार आहोत ते. निवडून तर ते आले, पण ते सरकार बनव बनवू शकतील एवढी संख्या आली नाही काँग्रेसची आणि इंडिया आघाडीची. पुन्हा नरेंद्र मोदींचं सरकार आलं आणि त्याच्यामध्ये मुस्लिमांची संख्या मोठी होती त्या रांगा लावणाऱ्यांमध्ये. त्यांनाही सांगण्यात आलं की तुम्ही फॉर्म भरा, आम्ही आमचंच सरकार येतंय आणि मग तुम्हाला बघा कसं दरवर्षी एक एक लाख रुपये मिळतील. आणि जाहिराती सुद्धा आपण पाहिल्या त्या संदर्भातल्या. हे सगळं जे नरेटिव्ह करण्यात आलं त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते भारतीय जनता पार्टी, एन डी ए, महाराष्ट्रामध्ये महायुती यांना भोगावे लागले. पण आता ते परिणाम जे आहेत ते महाविकास आघाडीला, महाराष्ट्रात जी विधानसभेची निवडणूक होईल त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला भोगावे लागणार आहेत संविधान बदलाच्या नरेटिव्ह पसरवल्याचे. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे बजरंग सोनावणेंना केलेला फोन. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.